लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की अद्वैत आणि कला यांनी शोधून काढलेलं असतं की गौरवने त्यांच्या डिझाईन चोरल्या आहेत. गौरवने लगेच पोलिसांना फोन करून बोलून घेतलेलं असतं की वेषांतर करून माझ्या ऑफिसमध्ये येऊन यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यावरती कला त्यांना सांगते की या डिझाईन्स माझ्या आहेत, या डिझाईन्स आमच्या आहेत, कारण मी ओरिजिनल डिझायनर आहे, स्वतः मी हाताने या डिझाईन्स काढल्या आहेत. अद्वैतही म्हणतो की या डिझाईन्स बाकीचे लोक डिजिटल स्वरूपात प्रेझेंट करतात, परंतु आम्ही हँड रिटन आहेत त्या आणि हे आमची डिझायनर आहे. कला म्हणते इतक्या वर्षांचा विश्वास आम्ही संपादन केलेला आहे, असंच आम्ही वाया जाऊ देणार नाही. तुम्ही पुन्हा एकदा त्या गौरव परांजपेच्या आणि आमच्या डिझाईन्स व्यवस्थित चेक करा, तुम्हाला याचा अंदाज लागेलच. त्यावरती पोलीस डिझाईन चेक करतात आणि गौरवला विचारतात, या सर्व हँडमेड डिझाईन्स आहेत, तुम्ही याच्या आधी कशा प्रेझेंट केल्या होत्या आणि तुम्हाला या डिझाईन्स कुठून येत आहेत, त्याचा सोर्स आम्हाला समजावून सांगा. त्यावरती आता राहुलला भीती वाटत असते, राहुलला अडकले जाण्याची भीती.